समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील शिरसवडी येथील अंगणवाडी बालकांशी येथील एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पातील विस्तार अधिकारी यशेंद्र क्षीरसागर यांनी मुक्त संवाद साधला, तेव्हा बालकांच्या प्रतिसादाने सारेच अचंबित झाले. तुम्ही मोठे झाल्यावर काय होणार या प्रश्नावर ही बालके चक्क उत्तरली, मी डॉक्टर होणार, मी इंजिनियर होणार आणि एक बालक तर म्हणाले, मी आर्मी ऑफिसर होणार. केवळ 3 ते 6 वयोगटातील या बालकांची ही समज चकित करून गेली. श्री क्षीरसागर यांनी शिरसवडी येथील अंगणवाडीला तपासणी भेट दिली असता अंगणवाडीतील स्वच्छता पाहून तसेच शिस्त आणि व्यवस्थितपणा पाहून समाधान व्यक्त केले आणि त्यांनी बालकांशी दीर्घ मुक्त संवाद साधला. प्रश्न विचारले तेव्हा बालकांनी त्यांचे नाव, गाव, शाळेचे नाव आणि इतर माहिती अगदी व्यवस्थित एका सुरात सांगितली. मोठा झाल्यावर काय होणार हा प्रश्न खरे तर प्राथमिक अथवा माध्यमिक शाळेच्या पात्रतेचा आहे, परंतु 6 वर्षांच्या आतील चिमुकल्या बालकांनी सुद्धा अगदी आर्मी ऑफिसर होणार असे सांगितले. आई वडिलांना त्रास देता का, मोठ्या भावा बहिणींना उलटे बोलता का असे प्रश्न विचारल्यावर बालकांनी एका सुरात नाही असे सांगितले. तर स्वच्छता ठेवता का, रोज आंघोळ करता का, नखे वेळेवर कापता का याची उत्तरे त्यांनी एक सुरात हो म्हणून सांगितले. एकंदरीत संपूर्ण खटाव तालुक्यातील अंगणवाड्यांमध्ये बालकांना पोषण आणि पढाई दोन्ही पूर्ण क्षमतेने देण्यात येत आहे. नुकताच पोषण महिना देखील विविध उपक्रमांनी यशस्वीरित्या साजरा करण्यात आला. या भेटीनंतर श्री क्षीरसागर यांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान श्री क्षीरसागर यांनी आकार प्रशिक्षण कार्यक्रमात इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चलके या संस्कारक्षम गीताचे गायन करून उपस्थितांमध्ये चांगली चेतना निर्माण केली. या गीत गायनामध्ये अंगणवाडी ताईही मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या. तर खटाव येथील अंगणवाडी केंद्रात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
नमस्कार बाळांनो, तुमच्या गावाचं नाव काय? तुमच्या शाळेचं नाव काय? तुम्ही लापशी खाल्ली का? कशी होती? छान होती का? होती का? तुमच्या शिक्षिकेला तुम्ही काय म्हणता? जोरात सांगा. बर, तुमची अंगणवाडी स्वच्छ आहे का? तुम्ही टीचरला त्रास देता का? सगळं ऐकता का? आणि तुम्ही सगळे खेळ खेळता का? घरी गेल्यावर अभ्यास करता का?
आई वडिलांना त्रास देता का? नाही. नक्की नाही ना? रोज आंघोळ करता का? आणि रोज तुमची नख स्वच्छ करता का? आणि कपडे स्वच्छ घालता का? आई वडिलांना उलट बोलता का? नाही ना? मोठ्या भावाला बहिणीला उलट बोलता का? तुमची अंगणवाडी तुम्हाला आवडते का? रोज यायला आवडते का? तुम्ही भरपूर शिकणार का? तुमच्यातले कुणी पण सांगा, तुम्ही मोठं झाल्यावर काय होणार? काय होणार पुन्हा सांग जोरात.
डॉक्टर. डॉक्टर.
बर, आणखीन काय होणार?
पोलीस.
पोलीस होणार? अरे बापरे, मला भीती वाटली. अजून कुणाला काय व्हायचंय? ठरवलंय का? हा, काय?
India army.
हा, आर्मीत जाणार?
India army.
अरे वा वा, तुझं नाव काय?
शौर्यजी सुनील कदम.
हा, कशात जाणार? कुठं जाणार? पुन्हा सांग की. इंडियन आर्मीत जाणार आणि देशाची सेवा करणार का?
आर्मी. हो.
वा वा वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा यांच्यासाठी. वा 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 वा. मला म्हणा यशेंद्र सर पुन्हा या.
अजून एकदा. यशेंद्र सर पुन्हा पुन्हा या.
बर, सर्वांना डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, आर्मीत जाण्यासाठी तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. टाटा टाटा. वेळेवर जेवण करा, वेळेवर अभ्यास करा आणि भरपूर व्यायाम करा. हा.
स्वागत करा सरांचं, जोरात वाजवायचा.
अरे वा, thank you.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.